नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या गावामध्ये खंडोबाची यात्रा असते. खंडोबाचं मंदिर पहा, जुन्या काळातलं हेमाडपंथी मंदिर आहे आणि मूर्ती पण पहा मित्रांनो. तर या ठिकाणी उद्या यात्रा आहे आणि आज इथं भंडाऱ्याचा कार्यक्रम असतो जेवणाचा. तर राजू भाऊने आणि आपल्या अशोक अण्णांनी मस्त जेवणाचं नियोजन केलं होतं. तर पहा, मस्त वांग्याची भाजी बनवलेली तरीबाज अशी, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटल. तर या ठिकाणी हा जेवणाचा कार्यक्रम आहे आणि मस्त जेवणाचं भंडाऱ्याचं नियोजन असतं. आदल्या दिवशी या ठिकाणी भक्तगण जे तळी उचलण्यासाठी येत असतात मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी, त्यांच्यासाठी जेवण वगैरे बनवलेलं असतं. तर आता आपण खंडोबाला निवद दाखवून जेवणासाठी बसणार आहोत. तर आता मंदिरामध्ये निवद दाखवण्यासाठी आलेलो आहोत. मस्त निवद वगैरे दाखवायचा. उद्या यात्रा आहे, त्यामुळं मंदिरात साफसफाई चालू आहे. मंदिरामध्ये मूर्तीला नटवण्याचं काम चालू आहे. तर उद्या यात्रा आहे, या यात्रेला नक्कीच आपण या. बाहेरून खूप बाहेरून लोक येत असतात आणि आपण निवद दाखवून आता जेवणासाठी बसणार आहोत. तर या ठिकाणी आपण या यात्रेचा आनंद घ्या. बाहेरच्या पण आपण देवाला दर्शन घेऊन निवद वगैरे ठेवूया आणि थोड्याच वेळामध्ये जेवायला बसूया. आणि संध्याकाळपासून इथं जेवणाचा कार्यक्रम चालू असतो. नक्कीच वेळ भेटला तर या ठिकाणी या भंडाऱ्याचा आस्वाद घ्यायला या. मंदिर सुसज्ज आहे यात्रेसाठी आणि आता लोक जेवायला बसलेले आहेत. जेवण करून मस्त या यात्रेचा आनंद घ्यायचा आहे. मस्त राजू भाऊ लिंबू वगैरे कांदा चिरून वांग्याची भाजी, त्यासोबत राईस आणि बाजरीच्या भाकरी. तर जेवणाचा आस्वाद आपण घ्यायचा आहे. संध्याकाळी इथे गाण्याचा कार्यक्रम असतो आणि आपण या गाण्याच्या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी मंदिराच्या ठिकाणी यायचं आहे आणि येणाऱ्या भक्तगणासाठी जेवणासाठी व्यवस्था केलेली आहे. आपण पण जेवणावर ताव मारूया आणि आता जेवणाला आपण पण बसलेलो आहोत. जेवण करून आता आपण यात्रेचं पहा. उद्या यात्रा असल्यामुळे इथं दुकानं वगैरे लागलेले आहेत आणि या ठिकाणी उद्या गाण्याचा पण कार्यक्रम असतो. खूप मोठी गर्दी असते. दर्शनासाठी ज्या बारी लागायची आहे त्यासाठी नियोजन चालू आहे. तर नक्कीच या आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब.